बाळासाहेबांच्या विरोधात रणशिंग फुंकण्यासाठी उद्धव ठाकरे मालवणात. kudal malvan मतदारसंघात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा धनुष्यबाण आज विजयी आघाडीवर असताना उबाठा गटाचे पक्षप्रमुख आपल्या मशालीसाठी मालवणसह kankavli आणि sawantwadi त प्रचार सभा घेणार आहेत. सर्वसामान्य माणसाला या निमित्तानं पडलेला प्रश्न या मतदारसंघाचं राजकीय चित्र स्पष्ट करणारा ठरतोय. ज्या बाळासाहेबांना आपला प्राणप्रिय धनुष्यबाण कोकणच्या हाती दिला, ज्या धनुष्यबाणाच्या आधारे नारायण राणे यांनी कोकणाचा कायापालट केला, तोच धनुष्यबाण आज निलेश राणे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा विकासासाठी सज्ज होत असताना उद्धव ठाकरे त्यात अपशकून का निर्माण करतायत असा सवाल मात्र आताच्या घडीला सर्वसामान्य नागरिकांमधूनच उपस्थित केला जातोय. दोन हजार चौदा पासून सत्तेत आठ वर्ष सहभागी असूनही उद्धव ठाकरे हे malvan kudalमध्ये कुठला प्रकल्प येण्यासाठी ना निधी देऊ शकले ना लोकांच्या हाताला काम देऊ शकले. आमदार वैभव नाईक यांची दहा वर्षांची निष्क्रियता लपवण्यासाठी आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर अवघ्या तीन हजारांसाठी जेमतेम सभा घेण्याचे सोपस्कार करावे लागत आहेत. मागील दहा वर्षात आंबा व्यापारी, सुपारी व्यापारी, शेतकरी आणि मच्छीमार याबाबत कुठल्याही ठाम धोरणांची निर्णय सिद्धता नसल्यानं त्यांचा प्रचंड फटका malvan kudalच्या जनतेला सहन करावा लागतो. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत उबाठाला kudal malvanमध्ये तब्बल सव्वीस हजारांची पिछाडी एकीकडे आणि दुसरीकडे निलेश राणे यांच्या शिवसेना प्रवेशानंतर उबाठाला गावागावात लागलेली गळती ही मशालीची अधोगती स्पष्ट करणारी आहे. अशातच फक्त प्रचार सभांचे बुडबुडे काढण्यासाठी उबाठांच्या sindhudurg दौऱ्यावर मतदार नाराज आहेत. उबाठांची मालवणमधील आजची सभा हा फ्लॉप शो ठरणार असल्याचा दावा राजकीय विश्लेषकांकडून स्पष्ट करण्यात येतोय. फक्त राजकोट येथील पुतळ्याचं राजकारण आणि राणेंना शिव्याशाप देण्याच्या पलीकडे या जाहीर सभेतून उबाठांनी kudal malvanसाठी काही संबोधन केलं तर ते नवलच ठरेल. पण या निमित्तानं kudal malvanचे जनसामान्य वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाबद्दल उबाठाचा अपप्रचार सहन करणारच नाहीत आणि त्यांचाच न दिसणारा फटका हा मशालीला सहन करावा लागणार हे नक्की आहे. एकीकडे तिन्ही विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत दिसलेला पराभव पुन्हा विधानसभा निवडणुकीत आता उद्धव ठाकरेंमुळेच जास्त गडद होत चाललाय हा मतदारसंघातला अंदाज खूप काही सांगून जातो. तुर्तास इथं स्वल्पविराम.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.